राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीच्या आमच्या सगळ्या लहान थोरांनी, आमच्या सगळ्या मित्रपरिवाराला, आमच्या राम आदित्य मराठी ब्लॉग परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं पंढरपूरचा तो अपरंपार महिमा खरंच डोळ्यासमोर जरी नुसतं आलं ना तर चित्र उभं राहत आहे. चंद्रभागेच्या तीरी अफाट अशी भा भाविकांची गर्दी, पांडुरंगाच्या दर्शनासाठी लागलेली अफाट बारी. पण मित्रांनो, आज हा जो सोहळा आहे तो आपण मोबाईलला पाहतोय, टी व्हीला पाहतोय, एवढंच भाग्य आपलं नाही का. असो मित्रांनो, मी एक वेळेस जायले पंढरपूरला, एक वेळेस मी पांडुरंगाचं दर्शन गेले. म्हणतात ना, एक वेळेस तरी पंढरपूरला जावा. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे आजपर्यंत अख्ख्या महाराष्ट्रांना, आपल्या सगळ्या मित्रपरिवारांना, आमच्या राम आदित्य या मराठी ब्लॉग परिवारावर अफाट असं प्रेम दाखवलं, त्याप्रमाणे आज आमच्या परिवारातर्फे आमचं पांडुरंगाला साकडे का आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला, लहान थोराला, आमच्या सगळ्या मित्रपरिवाराला आपण सुखी ठेवावा, अख्ख्यानो आपली कृपा असावी, अख्ख्या महाराष्ट्रावर पांडुरंगांना प्रेम करावं, हेच आज आम्ही पांडुरंगाकडे मागणी करतो या आषाढी एकादशीच्या निमित्तानं. तर रात्री आपण लाईव्हला आलो होतो, त्यावेळेस बऱ्याच मित्रपरिवारांना आपल्याला विनंती केली होती का उद्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं एखादा अभंग म्हणा. मग कोणता अभंग म्हणायचा आज?
आज आता एकादशी म्हणजे एकादशीचाच काहीतरी अभंग म्हणला पाहिजे का नाही?
पांडुरंगाचं दर्शन प्रत्यक्ष घडलं पाहिजे. तर असो, तर मित्रांनो, आज एक अभंग आम्ही आपल्या मित्रपरिवारासाठी सादर करतोय.
हा.
आपल्या अख्ख्या मित्रपरिवाराचा आज एक मनोरंजन या अभंगानं करतोय. तर ऐका मित्रांनो, आपल्या विनंतीला मान देऊन आम्ही एक सुंदर असा अभंग आज आषाढी एकादशी निमित्त आपल्यासमोर सादर करतोय. तर आपलं काय एवढं म्हणजे अभंग पाठ नाही, आपण टिपून घेतलं ह्या कागदो. चला ऐका हा एक सुंदर अभंग. पंढरीशी जा रे आल्यांनो संसारा, पंढरीशी जा रे आल्यानो संसारा, दिनाचा सोयारा पांडुरंग, दिनाचा सोयारा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावेळा, कृपाळू तातडी उतावेळ, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी. मागील परिहार पुढे नाही शीन, मागील परिहार पुढे नाही शीन. झाली या दर्शन एक वेळा, झाली या दर्शन एक वेळा. वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी. तुका म्हणे नेदी आणि कांचे हाती, तुका म्हणे नेदी आणि कांचे हाती. बैसला तो चित्ती निवडोनी, बैसला तो चित्ती निवडोनी. वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी. तर चला मित्रांनो, आता आपण अभंग पण ऐकला आणि आता आपली चाली फराळाची तयारी. आज खिचडी करायचं काम चालू आहे. खिचडी बरोबर काय करायचे?
शेंगदाण्याचा झिरका.
जिरका करायचे ना.
हा
तर मित्रांनो कसं आहे आता ते खिचडी ना तशी गिळतच नाही मित्रांनो, मग त्याच्यामुळे ना <laughs> मग आपण मस्तपैकी जिरका करणार आहे शेंगदाण्याचा. आणि तुम्ही पण करून पहा, शेंगदाण्याचा जिरका आणि खिचडी म्हणलं ना एकदम मस्त लागते. चला मित्रांनो, तुम्हाला पण उपवास असले ना सगळी ती, तर चला आपण कमेंटमध्ये कळवा आपण काय काय केलं आहे. आम्ही केले आज खिचडी आणि जिरका. गॅसवर बनवायचे ना
हा मग आता गॅसचा उपयोग करून ना थोडाफार. तर आपल्याला आता खिचडी बरोबर जिरका करायची. त्याच्यासाठी आता मी तेल टाकून आणि मिरच्या टाकल्या त्याच्यात फोडणीला.
फोडणी, हां फोडणीसाठी
पण त्याच्यात आपल्याला दुसरा काही साहित्य टाकायचा नाही, जिरा नाही, मोहरी नाही, हळद नाही, कारण त्या उपासाला चालत नाही ना. मग आपला ह्या उपासासाठी साधा सोपा करायची.
हे शेंगदाणा आपण पाठी वाटून घेतलं की.
हा हे आधी मस्त भुजून घ्यायचं आणि बारीक वाटून घ्यायचं.
तर मित्रांनो तुम्ही पण करा, खरंच लय भारी लागत आहे जिरका आणि खिचडी. जिरका आणि भगर सुद्धा लय भारी लागत आहे. हे पहा मस्त आता आपला जिरका तयार होऊ राहिलाय. ज्याप्रमाणे आपण नारळाची चटणी करतोय ना तशाच पद्धतीने पहा
आणि थोडंसं मीठ टाकायचं.
थोडासा मीठ टाकायचा आणि ही खिचडी. आता खिचडी काय प्रत्येकाला माहिती आहे कशी बनवायचा, त्याच्यामुळे ही काय आगळी वेगळी रेसिपी नाही. तर हे जिरका आणि खिचडी आज याच्यावर आपल्याला मस्तपैकी आपला ताव मारायची आपल्याला. आणि आज आपण स्वयंपाक गॅसवर केलाय, आपण चुलीवरच करतोय, पण बरेच मित्रमंडळी म्हणायची का तुम्ही गॅसवर स्वयंपाक करतात का नाही, तर पण गॅसवर पण स्वयंपाक केलाय. पण आपण आज आपण म्हणजे रोजच करतोय तसा थोडा थोडा, पण आज दोन्ही शेगड्या पेटवल्यात. रोज आपण चियाच ठेवणार, दोन्ही शेगड्या नाही पेटवतोय, एकच शेगडी पेटवतोय, भाकरी चुलीच राहतात आपल्या आहार. चला आज आपल्याला सगळेच उपास आहेत. तर चला मित्रांनो, रात्री आपल्या लाईव्हमध्ये बऱ्याच आपल्या मित्रमंडळींना कमेंट केली होती का एखादा सुंदर अभंग म्हणून दाखवा आषाढी एकादशीला, तर मी तो सुंदर असा अभंग पण म्हणून दाखवला. तर चला आपली चाले आता फराळाची तयारी. तर आज आम्ही काय फराळ केलाय हे पण दाखवलं मित्रांनो, खिचडी आणि शेंगदाण्याचा जिरका. तर असं मित्रांनो अभंगही कसा काय वाटला नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय, रामकृष्ण हरी.